त्यांनी समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. या भले दोन अडीच तासाच्या मूवीमधून भरपूर काही लोकांनी मूवी काढले, त्याच्या पहिलेही पिक्चर काढलेत, परंतु ह्या पिक्चर बघून खरोखरच माणसाला एक संघर्ष करायची ताकद निर्माण होते आणि ते
नवरीना अनिल खरात. आम्ही.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रफुल्ल बुराडे. तुम्ही बघत आहात the more entertainment channel. Topiwala मॉलमध्ये आलेलो आहे आणि आपल्याकडे सोबत आहेत अ, भीम वादळ प्रतिष्ठानचे काही कार्यकर्ते, त्यामध्ये संतोषदादा खडसे आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते मंडळी अ, किरण भाऊ जाधव आहेत. यांच्याशी आपण आता वार्ता केलेली आहे. ते आपल्याला पिक्चरामध्ये पिक्चराबद्दल त्यांना कसे वाटले मूवी आपली जय भीम पँथर एक संघर्ष याबद्दल ते आपल्याशी बोलणार आहेत. त्या
ते खरंच नौजवान व्यक्तीने हा पिक्चर बघायला खूप यायलाच पाहिजे आणि त्यांनी समोरून हे पिक्चर बघायला यायला पाहिजे. खरंच त्यांचे मी अजून अजून एकदा नवीन ड्रीम फिल्म प्रोडक्शनचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. भदंत शीलबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे भीमवादळ प्रतिष्ठान स्थापन केले. खरंच त्यांचे मार्गदर्शन आम्हाला मिळाले आणि खरोखरच आम्हाला असं वाटतं की आमच्या प्रतिष्ठानवरतीच, आमच्या संघटनवरतीच हा एक मूवी असावा असं मला वाटतंय. आणि खरंच आम्हाला त्यांचे मार्गदर्शन मिळाले आणि असेच मिळत राहू. त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्ही घेत राहू, त्यांच्या भेटीगाठी आम्ही करत राहू आणि आम्ही आमचा हा संघर्ष चालूच ठेवणार आहे.
आता बोल.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही जय भीम पॅन्थर हा माझा दुसऱ्यांदा बघण्याचा संधी मिळाली आहे. मी हा पिक्चर एकदा बघून गेलो ते पंधरा तारखेला आणि आज पुन्हा आलो बघायला. तर खरंच हा एक पिक्चर न म्हणता मी हा एक संघर्ष, एक क्रांती हे म्हणू शकतो. कारण की पिक्चर पिक्चर म्हटलं तर तो एक दोन अडीच तासाची फिल्म असते आणि हा एक संघर्ष आहे. हा संघर्ष खूप मोठा आहे आणि आपण कसं संघटन तयार करायचं आणि कसं संघटन चालवायचं, संघटनमध्ये कसे आपल्याला लोक बाधा येतात, कसे राजकारणी लोक घुसतात, हे आपल्याला या संघर्षामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि खरोखरच हा संघर्ष प्रत्येकाने बघायलाच पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या समाजामध्ये म्हणा किंवा आपल्या संघटनेद्वारे हा संघर्ष आपला चालू ठेवायला पाहिजे. कारण की आपल्याला कुठलंही कार्य करायचं म्हटलं तर ते संघर्ष केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला संघर्ष करावाच लागतो, मग ती आपली जात असो किंवा आपलं वर्क असो किंवा काही असो. कारण की संघर्ष आपल्याला बाबासाहेबापासून आपल्याला संघर्ष करायला मिळाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर शिकून त्यांनी एक मोठा संघर्ष उभा केलेला आहे आणि त्या संघर्षातून भारताचं संविधान निर्माण केलेलं आहे. हे खूप मोठा आदर्श आहे आमच्यासमोर. आणि त्याच प्रकारे आम्ही भीमवादळ प्रतिष्ठान हे एक प्रतिष्ठान आम्ही स्थापन केलेलं आहे आणि हे स्थापन करायला आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळालं. आता भरपूर काय आम्हाला या क्रांतिकारी संघर्षामधून क शिकायला मिळालं आहे आणि हे शिकून आम्ही अजून आमची प प्रतिष्ठानची वाटचाल आम्ही पुढं चालू ठेवू. आणि खरंच एक आदर्श घेण्यासारखे आहे जय भीम पॅन्थर क्रांती संघर्ष हा खूपच छान आहे आणि आम्ही त्याचा आदर्श घेऊ.
जय भीम पँथर एक संघर्ष खरोखर खूप चांगली मूवी आहे आणि खरोखरच तिचं जे दिग्दर्शन जे केलेलं आहे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि या जय भीम पँथर एक संघर्ष या मूवीमधून शिकण्यासारखं खूप काही आहे. आपला जो जागा झोपलेला जो समाज आहे त्यातून जे जागवण्याचे जे प्रयत्न केलेले आहेत ते खरोखर चांगले आहे. आणि त्यातले जे मुख्य कलाकार आहेत, जे गौरव मोरे वगैरे आहेत, हे खूप चांगलं त्यांनी त्यांचं प्रदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये खरं त्यांच्या कलामधून त्यांनी जे त्यांनी दाखवलेलं आहे की आपला समाज कसा एकवट करायचा आहे. आणि त्यातूनच आम्हीच एक असं एक भीमवादळ प्रतिष्ठान एक संघटना स्थापन केलेली आहे युनिट नंबर तीस आर एम एल कॉलनीमधून. आमचंही तेच ध्येय आहे की आपला जो जा झोपलेला जो समाज आहे की तो संघटित करण्याचा प्रयत्न हे आमची एक संघटना भीमवादळ प्रतिष्ठान ही करते आहे. आणि खरोखर ह्या फिल्ममधून आम्हाला अजून एक ताकद जी भेटली आहे की खरोखर त्यामधून आपला समाज पुढे नेण्याचं काम ही आमची संघटना करणार आहे. आणि येणाऱ्या पुढचा जो भा भाग आहे त्यामधून अजूनही जा अजून जास्त आम्हाला प्रेरणा भेटेल. जय भीम.
खूप छान मूवी आहे आणि जय भीम पॅन पॅन्थर एक संघर्ष हा मूवीतनं कळतं की संघर्ष कसा असावा आणि संघटनेसाठी माणसानी किती झटलं पाहिजे आणि किती हे प्रयत्न केले पाहिजे ह्या मूवीतनं कळतात. आणि लवकरात लवकर आपल्याला ह्याचा दुसरा पार्ट बघायला भेटेल याची आम्ही अपेक्षा करतो.
जय भीम. मी किरण जाधव, गोरेगाव आरे कॉलनी युनिट नंबर तीसमधून आलो आहे आज पिक्चर बघण्यासाठी. यांनी तर तुम्हाला सांगितलं की आम्ही अ, भीम वादळ प्रतिष्ठान म्हणून नवीन अ, प्रतिष्ठान ओपन केलेलं आहे. तर पिक्चर बघताना मला आमची रियालिटी म्हणजे जी समाजातली जी रियालिटी आहे तीच डोळ्यासमोर उभी राहत होती. पिक्चर संपेपर्यंत माझ्या अंगावर जो शहारा होता, आज मी बाहेर आलो आत्ता, तर जो शहारा अंगावरचा आहे तो अजून गेलेला नाही आहे. आणि जो समाजाची रियालिटी आहे, आपल्या स समाजामध्ये संघटना उभी करायची म्हण म्हणजे अ, प्रत्येक कार्यकर्त्याला आपला आपल्या परिवाराला पण वेळ द्यावा लागतो, आर्थिक परिस्थिती चांगली नसते. तर ही पूर्ण रियालिटी पिक्चरमध्ये दाखवली गेली आहे. आणि अ, लिखाण ज्यांनी केलं आहे सर आपले अ, निशांत धापसे सरांचे, तर मी सल्यूट करतो त्यांना की त्यांनी लिख त्यांचं लिखाण म्हणजे खूप सल्यूट येतं त्यांना. आणि अ, त्यांनी म्हणजे पैशाचा विचार न करता म्हणजे अ, त्या इतर लेखक आणि दिग्दर्शकचा अगर आपण विचार करायला गेलो तर ते फक्त स्वतःचा विचार करतील, पैशाचा विचार करतील की आपला आपल्याला पैसा क कसा भेटेल. पण सरांचं मी निशांत धापसे सरांचं मी नाव घ्या घ्यायला इथे घाबरणार नाही की त्यांनी या प कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, आपलं घर भरण्याचा विचार न करता समाजाचा त्यांनी विचार केला आणि समाजाची रियालिटी आपल्या समाजाच्या मनामनापर्यंत, एका माणसाच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत कशी पोहोचवायची हा विचार त्यांनी केलेला आहे.
जय भीम पँथर हा पिक्चर बघायला आलो. आम्हाला पिक्चर खूप आवडला आणि त्यांची चळवळ बघून आम्हाला म्हणजे हृदय भरून आलं आमचं.
आता मूवी बघून अजून काय बोलणार, निशांत साहेबांचे मी परत एकदा मनापासून धन्यवाद ब- मानतो. आणि त्यांनी निवडलेले जे कॅरेक्टर आहे फिल्ममधले ते एकदम सुपर डुपर हिट आहेत. त्यांनी जी ॲक्टिंग केलेली आहे ती मनाला रुजणारी आहे. आणि भदंत शिलबोधी थेरो यांचे पण मी अ, खूप आभार मानतो. आणि अ, मी पुढच्या भागासाठी खूप आतुरता आहे आम्हाला की पुढचा भाग लवकर कधी येईल. तर पिक्चर बघून तर आमच्या मनामनामध्ये जे अ, आम्ही भीमवाद प्रतिष्ठान अ, सुरू केलेलं आहे, तर त्यासाठी आमच्या मनामध्ये खरंच एक अ, द- आदर्श आलेला आहे आणि जोश आलेला आहे पिक्चर बघून. तर आमचं भीमवाद प्रतिष्ठान खरंच थांबणार नाही. आणि जो त्यांनी मेन मुद्दा पिक्चरमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो राजकारणाचा, तो राजकारणाचा म्हणजे त्यांनी अ, त्या गोष्टीचा आम्ही विचार करून आम्ही आमचे समोरचे पावलं, जसं पिक्चरमध्ये सांगितलेलं आहे की संविधानाच्या संविधानावरती तुम्ही चळवळ सुरू करू शकता, संविधानाच्या मार्गाने आपल्या बापाने लिहिलेल्या कायद्यानुसार तुम्ही कोणतेही संघटना ओपन करू शकता किंवा चळवळ अ, चालवू शकता. तर आम्ही तोच मार्ग निवडणार आहे. तर पुन्हा एकदा सर्व टीमला आणि अ, नव्यान ड्रीम फिल्म प्रोडक्शनला आणि अ, लेखक नि निशांत धापसे सरांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
आणि यांचं चळवळ बघून मला माझ्या भावांचं म्हणजे आमच्या एरियामध्ये पण अशी चळवळ चालू आहे, त्या ते बघून मला माझ्या भावांचं मतलब हे वाटतंय, आश्चर्य वाटतं, एकदम कौतुक वाटतंय, अभिमान वाटतो मला.
अभिमान वाटतो.
आमचं एक भीमाचं प्रतिष्ठान आहे.
जय भीम पॅन्थर हा पिक्चर आम्हाला खूप आवडला आणि आम्हाला दुसऱ्या भागाची आदु आतुरता आहे खूप. आणि भंतेशील बोधी थेरो यांनी हा पिक्चर बनवला, आम्हाला खूप छान वाटलं, आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम पँथर हा पिक्चर नुसता बहुजनांसाठी नाही, तो सर्व जगातल्या सर्व समाजासाठी आहे. सर्व समाजामध्ये काय होतं, काय घडतं हे सर्व हे दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही हे समजू नका की जय भीम पॅन्थर नाव आहे म्हणून जय भीमसाठीच आहे, प्रत्येक समाजासाठी आहे हा पिक्चर. हा पिक्चर बनवला आहे तुम्ही याच्याकरता आम्हाला पण पुढच्या भागाची आतुरता राहील. अशीच चळवळ आमच्या unit number Aarey colony unit number तीसमध्ये चालू आहे. भीम वादळ प्रतिष्ठान यांची कार्य हेच असेच कार्य चालू आहे, सेम कार्य चालू आहे. हेच हे पिक्चर हा पिक्चर बघून हा आमच्या मुलांचा जो संघर्ष चालू आहे तोच संघर्ष आम्हाला आढळण्यात येतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भदंत शिलबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे भीमवादळ प्रतिष्ठान स्थापन केले. खरंच त्यांचे मार्गदर्शन आम्हाला मिळाले आणि खरोखरच आम्हाला असं वाटतं की आमच्या अ, प्रतिष्ठानवरतीच, आमच्या संघटनवरतीच हा एक मूवी असावा असं मला वाटतंय. आणि खरंच आम्हाला त्यांचे मार्गदर्शन मिळाले आणि असेच मिळत राहू. त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्ही घेत राहू, त्यांच्या भेटीगाठी आम्ही करत राहू आणि आम्ही आमचा हा संघर्ष चालूच ठेवणार आहे.